हिंगोलीत पंतप्रधान मोदी वाढदिवसानिमित्त मॅरेथॉन स्पर्धा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरवाडा सप्त्याचे आयोजन करण्यात आले. या अंतर्गत मंदिर स्वच्छता अभियान, चित्रकला स्पर्धा व मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आल्या. आज जिल्हा परिषद मैदानातून मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा परिषद मुख्याधिकारी अंजली रमेश, युवा जिल्हाध्यक्ष शिवाजी मुटकुळे, शशिकांत वडकुते आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत साडेचार हजार विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. शिक्षक व भाजपा पदाधिकारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य.
हिंदुस्थानचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सतरा सप्टेंबरला वाढदिवस होता. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती हा पंधरवाडा भारतीय जनता पार्टीनं साजरा करण्याचा ठरवला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी जवळपास पाच हजाराच्या पेक्षाही जास्त नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी भाग घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त असा प्रतिसाद आज या कार्यक्रमाला मिळत आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं काम हे प्रत्येक घरापर्यंत पोहोचावावं या हा मा या मागचा उद्देश आहे.
तरुण असेल या खेळाडूंना असेल, काय आवाहन कराल तुम्ही काय?
त्यांचं सुदृढ आयुष्य त्यांनी जगावं, त्यांच्या आयुष्यात आपला बलशाली शरीर व्हावं आणि आपला हा भारत देश पहिलाच योगाचा देश म्हणून गणला जातो आणि त्यानिमित्तानं हा त्याचा भाग एक म्हणून आज आम्ही घेतलेला आहे.
आज मॅरेथॉन स्पर्धे स्पर्धेमध्ये मोठा सु- मो- मोदी साहेबांच्या बर्थडे निमित्त आपण कार्यक्रम घेतला होता, काय सांगतो?
आज पंचवीस सप्टेंबर या रोजी आम्ही आज भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेमध्ये अपेक्षेपेक्षाही जास्त स्पर्धकांनी भाग घेतला. त्यामध्ये कॉलेजचे विद्यार्थी असतील, अकॅडमीचे विद्यार्थी असतील आणि एक माध्यमिक शाळेतील आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी असतील, आमच्या मुली असतील, महिला असतील, यांनी खूप चांगल्या प्रकारे भाग घेतला. खरं तर दोन ऑक्टोबर सत सतरा सप्टेंबर रोजी आदरणीय मोदी साहेबांचा वाढदिवस होता आणि सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती असा हा पन सेवा पंधरवाडा म्हणून भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता युवा मोर्चा असेल, महिला मोर्चा असेल, आमच्या अनेक आघाड्या असतील, यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आम्ही घेण्याचं काम केलं आणि त्याचाच भाग म्हणून आम्हा भारतीय जनता युवा मोर्चाला मॅरेथॉन स्पर्धेचं या ठिकाणी आम्हाला स्पर्धा दिली आणि चांगल्या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी झाली. मी आपल्या माध्यमातून सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे थोडेफार मागं पडले असतील त्यांनासुद्धा या ठिकाणी पुढील काळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.